भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुधाकर भाऊ तुम आगे बढ़ो।
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर आपणास विनंती असेल, सर्वांनी आपण या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे. थोड्याच वेळात मित्रांनो, खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं आपला माणूस आपल्या भेटीला ही संकल्पना खूप कर्जत खालापूर विधानसभा आपण पाहतो रेखाटलं तिने आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतो भाईंना ही अनमोल भेट आपण या ठिकाणी पाहतो. खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं खूप महत्वाचं आपण पाहतो दहावीला एक.
सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या या गाव दौऱ्याच्या भेटीच्या निमित्ताने उपस्थित लोकप्रिय नेते सुधाकर भाऊ घारे, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे
माजी सरपंच आरतीताई गोमारे, माजी उपसरपंच रामदासजी हजारे, सर्व माझ्या महिला भगिनी असतील, आमच्या लक्ष्मीताई धुळे साहेबांनी आणि बाईंनी सांगितलं, गाव भेट दौरा आम्ही राजनदादा मला वाटते पंधरा ते वीस दिवसापासून सुरू केलेला आहे. सव्वाशे ते दीडशे गावामध्ये आम्ही जाऊन गाव भेट करतोय, गावातल्या लोकांना भेटतोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय. त्यामध्ये माझ्या महिला भगिनी असतील, त्यामध्ये युवक लोक असतील, युवक वर्ग असेल, सर्व माझे ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांना जाऊन विनंती करतोय. आणि इलेक्शन असल्यावर राजेदादा सगळे लोक येत असतात, आपापल्या पक्षाचा प्रचार करत असतात, आपल्या भूमिका मांडून देण्याचं काम करत असतात. परंतु आम्ही थोडं उलटं केलं. आम्ही चार महिने अगोदर जाऊन पहिल्या लोकांच्या समस्या समजून घेऊ, लोकांशी संवाद साधू, लोकांच्या भेटीगाठी घेऊ, शेवटच्या माणसापर्यंत आपण कशा पद्धतीने पोहोचलो पाहिजे त्यासाठी आपण खऱ्या अर्थाने गावभेट दौरा सुरू केलेला आहे. आणि आम्ही गावभेट दौरा सुरू केल्यानंतर ही संकल्पना आमच्या भाईची आहे. भाई मला गप्प बसून देत नाही, बोलले ते ते मला गप्प बसून देत नाही. आणि भाईने भाई बोलले सुद्धा भाऊंचा माझा जोपर्यंत संबंध चांगले, भाई मी कधीच संबंध बिघडून देणार नाही, तर तुम्ही कुठे जाल? हा बरोबर ना, संबंध बिघडूनच देणार नाही तर जायचा विषय नाही कुठं. तर भाई तुमच्यासारखे ज्येष्ठ अनुभवी माणसं माझ्या बरोबर आहेत आणि माझ्यासारख्या एक तरुण माणसाला तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम करता आणि माझी बाजू लोकांपर्यंत मांडताय, यापेक्षा पुण्यवान म्हणायला काही हरकत नाही. आणि मला आमच्या महिला भगिनीने शिंदेताईंनी वगैरे आमची माझी आरती केली, माझा सन्मान केला. तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरं आहे, मला आजच वाटलं गेटवर आल्यावर ते फटाके आणि ते घोषणा आणि ते सगळे मान सन्मान, मी आज आमदार झाल्यासारखा मला एक आनंद मिळाला. ते खरंच कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये बाईंनी सांगितलं, का कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये इतक्या मोठ्या संख्येने आपण आपली गावभेट म्हणजे काय, कोणाला तरी घरी जायचं, पाच दहा लोकांना जमवायचं, चहा घ्यायचा, त्यांना आपली भूमिका मांडून सांगायची, कार्यकर्त्यांना उत्साहित करत त्यांना प्रोत्साहन द्यायचं, आपल्या संघटनेबद्दल आपला विचार विनिमय त्यांना सांगायचं. परंतु मी खरंच संतोष भाऊ आणि मुकेश दादा, तुम्ही सर्व मंडळी आहात, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन. तुम्ही एखाद्या हॉलमध्ये, ते पण एखाद्या महापुरुषाच्या हुतात्म्याच्या हॉलमध्ये इतका मोठा गाव बैठकीची मिटिंग होईल असं मला वाटलं नव्हतं. मी खरंच तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन. पुढच्या काळामध्ये पक्ष संघटना बांधण्यासाठी जी जी तुम्हाला व्यवस्था लागते ती व्यवस्था मी चांगल्या पद्धतीने करून देईन. आपण सांगितलं या नेरळ प्राधिकरणाचा मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष झालो. आपण सर्व सुज्ञ आणि सुशिक्षित कार्यकर्ते आहात. माझ्या महिला भगिनी इथे बसल्या, तुम्हाला प्रत्येक रस्त्याला मला ते नको आहे, पण ती पाठी लागलेली आहे, कारण ते आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून मी दिलेली कामं बंबाखेडा आपण ही कामं केलेली आहेत. त्यामध्ये मला वाटतंय कोल्हारे ग्रामपंचायतीला माझ्या हातातून मी कमीत कमी दहा कोटी रुपयाचा निधी दिला असेल. म्हणजे बरोबर प्रत्येक छोटे मोठे रस्ते असतील, बिल्डिंगच्या आजूबाजूचे रस्ते असतील प्रवीण दादा, ते आपल्या माझ्या माध्यमातून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्ष आम्ही दोघं आघाडीत होतो, दोघांच्या माध्यमातून आम्ही हे रस्ते करण्याचं काम केलंय. पुढच्या काळामध्ये कोल्हारे ग्रामपंचायतीचा चेहरा मोहरा बदलण्याचा अजून आपण काम करू. त्यासाठी आपल्याला एक संघटना मजबूत करणं गरजेचं आहे, एक आपल्याला कार्यकर्त्यांचं जाळं मजबूत करणं गरजेचं आहे. आणि त्यानिमित्ताने आपल्याला भेटायला आलो आम्ही. बाईंनी सांगितलं गावामध्ये जाऊन आमचा मुख्य हेतू आहे गावामध्ये जाऊन कार्यकर्ते घडवायचे, कार्यकर्ते वाढवायचे, कार्यकर्त्यांना प्रोत्साहन द्यायचं आणि त्यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी तयार तयारीला लावायला लावायचं. ह्या अर्थाने आमच्या तुपे महाराजांचं प्रवचन ऐकतो, कीर्तन ऐकतो आणि आज तुपे महाराज ऍक्च्युली आमचं येणं वागणं काहीतरी संभाषण ऐकायला आलं, खूप बरं वाटलं, <laughs> मनापासून आनंद झाला. कारण आपण कार्यकर्ते घडले पाहिजेत, कार्यकर्ते वाढले पाहिजेत, कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. पण त्यासाठी आम्ही गावात जाऊन राजेंद्र आपली बूथ कमिटी तयार करतोय. त्यामध्ये फादर बोर्डीचे कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, युवक असतील, युवती असतील, सर्व विद्यार्थी असतील, या सर्वांच्या कमिट्या तयार करून आम्ही त्या बूथवर जास्तीत जास्त कार्यकर्ते कसे आपल्या विचाराचे तयार होतील आणि पुढच्या काळामध्ये एक कुठली तरी निवडणूक लागली, त्यामध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक लागू द्या, त्यामध्ये पंचायत समितीची निवडणूक लागू द्या, त्यामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक लागू द्या, नाहीतर विधानसभेची निवडणूक लागू द्या, त्या निवडणुकीला आपली कार्यकर्त्यांची फौज कायम सज्ज असायला पाहिजे. त्यासाठी आम्ही आपल्याला ताकद देण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही एकदा आलो. संतोष भाऊ, आपली संघटना, आपली बैठक बघून किंवा आपल्या बूथ कमिटीची आजची कॉर्नर सभा बघून मला खरंच मनापासून आनंद झाला आहे. मला एखाद्या जिल्हा परिषद वॉर्डची बैठक घेतल्यासारखी वाटते. इतकी मोठी बैठक तुम्ही घ्याल.
संतोष भाऊ, तुम्ही सगळे आमच्याकडे खूप कमी दिवसापूर्वी आहे. ओके दादा, तुम्ही सगळीच मंडळी सांगितलं, नाव घेतलं तुम्ही, तेजस आहे, सर्वच मंडळी आहे, अरुण दादा आहे, सगळे आहेत. अरुण दादा नेरूळमध्ये पडतं म्हणजे ही सगळी मंडळी आहेत. मी मगाशी संदीप शेठ मोरेंचं नाव गेलं विसरलो, ते सुद्धा तिथे आहेत, मी सॉरी. परंतु हे सर्व करत असताना मला एक मोठा आनंद मिळतोय का शेतकरी कामगार पक्षाचे सर्व प्रमुख मंडळी आज आपल्या व्यासपीठावर आहेत. आपल्या कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, हेतू नक्की आहे का आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना आपली संघटना मजबूत करायची आहे, पण त्यासाठी कुठल्याही प्रकारचा प्रचार नाही, काही नाही. फक्त आपल्या पक्षाची भूमिका मांडून प्रसार आणि प्रचार कशा पद्धतीने होईल, पुढच्या काळामध्ये येणारी निवडणुकीला आपण कशा पद्धतीने सामोरं जाऊ आणि त्या अगोदर आपल्या परिसरामध्ये कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये कशा पद्धतीने पुढच्या काळात संतोष भाऊ आपला विकास करता येईल. संतोष भाऊंनी आणि मला वाटतं साल्वे काकांनी मला सांगितलं आता आपल्याला इथे काहीतरी गुणगौरव सोहळा घ्यायचा आहे, त्यासाठी मी त्यांना सांगितलं बाबा परिसरामध्ये तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला काय लागेल ते आपण योगदान तिथे देण्याचं पुढच्या काळामध्ये काम करू. तुम्हाला पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी जी जी यंत्रणा लागेल ती यंत्रणा भरतभाई असतील, आम्ही सर्व मंडळी असू, ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला दिली जाईल. परंतु हे सर्व करत असताना आपला विकास होता, आपण बघितलं असेल आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आज राजेंद्रदादा होते, तुमची मंडळी होती, कशा पद्धतीने ग्रामपंचायतीचा विकास होता. मी नेरळमध्ये जातो तर नेरळची मंडळी आम्हाला सांगत असते का भगवान शेठ सरपंच होते तेव्हा आम्हाला वेळेवर पगार मिळत होता, गावाचा विकास होत होता. त्याच पद्धतीने कोल्हारे ग्रामपंचायत जरी शेतकरी कामगार पक्षाची होती नाही तरी त्यावेळी त्यांचा विकास चांगल्या पद्धतीने होत होता. आता एकामेकाच्या उरावर बसून कामं करण्याची त्यांना वेळ येते, ही सर्वात वाईट गोष्ट आहे. पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी जर आजपासून कामाला लागलं तर पुढच्या काळामध्ये राजेंद्रदादा असतील, आपली सर्व मंडळी असतील, यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, यांचा झेंडा पुन्हा एकदा या ग्रामपंचायतीत फडकवण्यासाठी आपण सर्वजण कामाला लावू. कारण काम करत असताना फक्त आपल्याला विधानसभा ही महत्वाची नाही, कार्यकर्त्यांच्या सुद्धा निवडणुका महत्वाच्या आहेत. त्यामध्ये ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यासाठी आपल्याला सगळ्या पद्धतीने तयारी करायची आहे. तरी तयारी करण्याच्या अगोदर संतोष बाबू आपल्याला सांगेल, आपल्या ग्रामपंचायती हद्दीमधील सर्व लोक आपल्या लोकांना माहिती आहे विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे, विकास काय काय झाला, विकास कसा होतो. परंतु आपल्या सोसायटीमध्ये बरेच लोक मी बघतोय, त्या लोकांना आपण समजावून सांगून आपली ध्येय धोरण त्यांच्याबरोबर सांगून त्यांची माझ्याशी भेटीगाठी करून पुढच्या काळात त्यांच्या सोसायटीमध्ये काय काय काम आहे ती कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येतील ते सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. सोसायटीतल्या लोकांना, बाहेरच्या लोकांना जर कोण चुकीच्या पद्धतीने त्यांना त्रास करत असेल तर त्याला सुद्धा आपण सपोर्ट करणं, त्याला पाठिंबा देणं हे सुद्धा आपल्या पक्षाचं, आपल्या सगळ्या मंडळीचं कर्तव्य आहे. त्यांनाही आपण सर्वांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. ते इथे आता आपले ग्रामस्थ झाले, त्यांनी घर खरेदी केले, त्यांच्या घरावर असेसमेंट आहे, सगळं त्यांच्या बरोबर आहे. पण हे सगळं असताना आपण त्यांना बऱ्याच वेळा मला तक्रारी येतात नेरळमधल्या, का असा असा माणूस येतो आम्हाला त्रास देतो, हा माणूस येतो आम्हाला त्रास देतो, परंतु ते तर इथे आपल्याकडे राहायला कायमस्वरूपी राहायला आले, त्यांनी स्वतःचं घर घेतलंय, तर आपण सगळ्यांनी त्यांना आपल्यामध्ये घेतलं पाहिजे, त्यांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांना आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. हे सर्व मंडळी आपण करणं गरजेचं आहे. संतोष भाऊ, खरंच मनापासून आनंद होतोय, कारण आपण काम करत असताना आपण पाहिलं असेल, मी दोन हजार सतराला जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. जिल्हा परिषद निवडणूक लढवल्यानंतर मी आणि दोन हजार वीसला राजेंद्र दादा उपाध्यक्ष झालो. उपाध्यक्ष झाल्यानंतर मी फक्त जिल्हा बीड जिल्हा परिषद वार्ड पुरता मर्यादित न राहता मला जो तालुक्यासाठी निधी तो मी प्रत्येक शेवटच्या गावापर्यंत कसा पोहोचेल, प्रत्येक गावामध्ये दोन पाच लाख रुपये मला कशी देता येतील यासाठी मी प्रामुख्याने लक्ष दिलं. आपण पाहिलं असेल दोन हजार सतरा पासून मी अनेक गावामध्ये लोक माझ्याकडे आशेने बघत होते. काही बऱ्याच गाव आहेत, आता सुद्धा आम्ही शंभरहून जास्त गावामध्ये टँकरनी पाणी पुरवठा करतोय. जिथं जिथं आवश्यकता आहे. आम्ही मला वाटतं एप्रिल महिन्यामध्ये भैया आपण एक छोटीशी पक्षाची मिटिंग घेतली, त्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना आपण एक प्रवीण दादा आपण सर्वांना सांगितलं, ज्या ज्या गावामध्ये पाण्याची टंचाई असेल, शिक्षणाची काय अडचण असेल तर आपण कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यालयापर्यंत पोहोचवा, आपण ते सत पद्धतीने सोडवण्याचं काम करू. आज आपण प्रत्येक गावामध्ये कमीत कमी तालुक्यामध्ये शंभर गावांना पाण्याच्या टँकरने पाणी पुरवतोय, पण पाणी शंभर टक्के शंभर गावांना पाणी पुरवतोय, टँकर देतो, ही आपल्याकडे परमनंट सोल्युशन नाहीये. त्यासाठी आपल्याला कायमस्वरूपी कर्जत खालापूर मतदारसंघ हा टँकर मुक्त झाला पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. माझ्या महिला भगिनीचा डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. माझी महिला भगिनी जर सुखी बघायची असेल तर त्यांना घरामध्ये पाणी पाहिजे, बाकी काही त्यांना लागत नाही. ती पाण्याची व्यवस्था कशी होईल हे करण्यासाठी आपण नक्की प्रयत्नशील होऊ. बऱ्याच वेळा भाईंनी सांगितलं, आपल्या परिसरामध्ये नेरळमध्ये तर मोठा प्रसार झाला, नेरळ भोपेले तुमची धामोते ग्रामपंचायत असेल, त्या ग्रामपंचायतीचा मोठा विस्तार झाला आहे, परंतु आपल्याकडे रोजगार काहीच नाही. रोजगार असेल तर आपल्याला मुंबईला जावं लागतंय, आपल्याला पुण्याला जावं लागतंय. पुढच्या काळामध्ये आपल्याला शेतीपूरक रोजगार कशा पद्धतीने तालुक्यामध्ये आणता येईल, त्या कशा पद्धतीने आपल्याला शेतीपूरक एम I D C आणता येईल, आपल्या लोकांना आपल्या एरियात कशा पद्धतीने रोजगार मिळेल, माझ्या महिला भगिनींना घरी बसून घरगुती घरगुती उद्योग कसा करता येईल, अशा पद्धतीने वेगवेगळे विचार आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण बघितलं असेल इयत्ता दहावीमध्ये, इयत्ता बारावीमध्ये आपले विद्यार्थी चांगले गुणांनी उत्तीर्ण होतात, परंतु बारावी नंतर आपल्या मुलांनी काय करायचं? आपण अनेक जण काय करतो, चांगले काउन्सिलिंगची कॅम्प घेतो, मुलांनी असं केलं पाहिजे, मुलांनी तसं केलं पाहिजे, मुलांनी बारावी सायन्स नंतर इकडे गेलं पाहिजे, बीकॉम नंतर इकडे गेलं पाहिजे. पण हे करत असताना त्यांच्याकडे जी यंत्रणा लागते, मुलांना ऍडमिशनसाठी जे लागतं ना डोनेशन आहे, ते डोनेशन आपला एखादा गरीब शेतकरी शेवटचा माणूस भरू शकत नाही. त्यामुळे आपले विद्यार्थी दहावी आणि बारावीमध्ये थांबतात, स्टॉप घेतात. यासाठी आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये शैक्षणिकदृष्ट्या चांगली एखादं संस्था कशी आणता येईल. आपण अनेक वेळा बघितलंय, आपल्यामध्ये आरोग्याची व्यवस्था बघितली असेल, आपल्यामध्ये आपल्या इथे चांगलं हॉस्पिटल नाहीये. एखाद्याला अचानक अटॅक आला, हार्ट अटॅक आला तर आपल्याला त्याला मुंबईपर्यंत घेऊन जाईपर्यंत, पुण्यापर्यंत घेऊन जाईपर्यंत तो रस्त्यामध्ये दडवलेला असतो. परंतु त्याला त्यांनी सुद्धा पुढच्या काळामध्ये आपल्याकडे चांगल्या पद्धतीने कशी व्यवस्था करता येईल हे सुद्धा नियोजन आपण करलं पाहिजे. आपण बाई काय सांगत असतात, बारीक लोक सांगत असतात, आमच्या गावातले रस्ते झाले, पाणी झाले, आमच्या मूलभूत गरजा म्हणजे अन्न, वस्त्र निवारा आणि अन्न वस्त्र निवारा म्हणजे मी त्यामध्ये अजून तीन गोष्टी ऍड करीन. त्यामध्ये रोजगार महत्वाचा आहे. रोजगार असेल तर अन्न वस्त्र आपण आणू शकतो. त्यामध्ये आपण शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण असेल तर आपण रोजगार मिळू शकतो. त्यामध्ये आरोग्य महत्वाचं आहे. जर आपल्या सोयीसाठी आपल्याला आरोग्याची व्यवस्थेची आवश्यकता असेल तर आपल्याकडे चांगले हॉस्पिटल असणं गरजेचं आहे. जर आपला एखादा मुलगा जर चांगल्या पद्धतीने रोजगार त्याला मिळाला तर त्याचं कुटुंब तो स्वतःच चांगल्या पद्धतीने डेव्हलप करू शकतो. या ठिकाणी मी नेरळ शहरामध्ये सगळे सुशिक्षित वर्ग आहे, त्यांना जास्त मार्गदर्शन करण्याची गरज नाही, पण मी आपल्याला नक्कीच विनंती करायला आलोय. पुढच्या काळामध्ये दोन अडीच महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण आपल्या विचारांची मंडळी आपण एकत्र यालाच, परंतु आपल्याला नेरळ नेरळ असेल, तुमचं धामोते असेल, कोल्हारे असेल, यामध्ये या परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त अजून दुसऱ्या पक्षाच्या विचाराची लोक संतोष गोवा आपल्या विचाराची करून घ्यावी लागतील. हे करून आपल्याला पुढच्या काळात येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना ती निवडणूक आपल्याला लढायची सुद्धा आहे आणि आमच्या राजेशदादांच्या सारख्या मंडळीला बरोबर करून जिंकायची सुद्धा आहे. हे सर्व ध्येय घेऊन आपण सर्व एकत्रित येऊ आणि पुढच्या काळामध्ये आपण सर्वजण, मी सर्वांना शब्द देतो, आपल्या ज्या ज्या समस्या असतील त्या समस्या तुम्ही मला सांगा, त्या आपण लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू. ज्या समस्या मोठ्या असतील त्या पुढच्या काळात कशा पद्धतीने सोडवता येईल याचं विजन डोक्यात ठेवून त्याचं आतापासूनच नियोजन करू, असा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.